गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हे शोध.
शिवसेना नेते अशोक धोडी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अटकेत; 5 महिन्याच्या फरारीनंतर पोलिसांची कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. शिवसेना नेते अशोक धोडी यांच्या अपहरण आणि हत्येच्या प्रकरणात मोठी कारवाई करत पालघर पोलिसांनी मुख्य आरोपी आणि मृताचे सख्खे भाऊ अविनाश रमण धोडी (वय 60) याला अटक केली आहे. अविनाश धोडी तब्बल 5 महिन्यांपासून फरार होता. दादरा आणि नगर हवेलीतील सिल्व्हासा येथील मोरखल परिसरातून रविवारी पहाटे त्याला अटक करण्यात आली. पालघरचे police अधीक्षक यतिश देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार, गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत आरोपीला ताब्यात घेतले. यापूर्वीच प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली असून आता अटकेतील आरोपींची संख्या 6वर पोहोचली आहे. मालमत्तेच्या वादातून हत्या. police तपासात समोर आलेल्या माहितीनुसार, अविनाश धोडी आणि अशोक धोडी यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. अशोक धोडी यांनी विवेजी ग्रामपंचायतीत अर्ज देऊन अविनाशच्या घराचा भाडेपट्टा रद्द केला होता, ज्यामुळे अविनाशला घर रिकामे करावे लागले. या कारणातूनच रागातून त्याने हत्या करण्याचा कट रचला होता. अपहरणानंतर खाणीत मृतदेहाची विल्हेवाट. 19 जानेवारी 2025 रोजी अशोक धोडी डहाणूहून परतत असताना वेवजी घाटावर त्यांचे अपहरण करण्यात आले. त्यानंतर गुजरातमधील सारीगम विडियापाडा येथील पाण्याने भरलेल्या खाणीत त्यांची गाडी आणि मृतदेह फेकून देण्यात आला. काही दिवसांच्या शोधानंतर पोलिसांनी त्या खाणीत गाडी सापडली आणि प्रकरणाची सुस्पष्ट दिशा समोर आली. गंभीर कलमांखाली गुन्हा नोंद. घोलवड police ठाण्यात आरोपी विरोधात भारतीय दंडसंहितेच्या कलम 302 खून, 364 अ खंडणीसाठी अपहरण, 34 आणि 506(2) गुन्हेगारी धमकी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजून 3 आरोपी फरार. प्रकरणाच्या गांभीर्यामुळे पोलिसांनी विशेष तपास पथक SIT स्थापन केले असून त्यांनी गुजरात, दीव दमण, राजस्थान आणि मध्य प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये छापे टाकले आहेत. 6 आरोपी अटकेत असून 3 आरोपी अजूनही फरार आहेत. मुख्यमंत्र्यांचा संताप. या प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीव्र नाराजगी व्यक्त करत म्हटले की, राज्यात कायद्याचे राज्य प्रस्थापित राहील आणि अशा गुन्हेगारांना कोणतीही गय केली जाणार नाही. हा गुन्हा केवळ वैयक्तिक वैराचा परिणाम नसून तो समाजमन हादरवणारा प्रकार आहे. पोलिसांच्या जलद कारवाईमुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून तपास वेगाने सुरू आहे.